तर हॅलो गाईस, तर तुमचं RAX GULVI या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून क्लिक करा. तर हॅलो गाईस, तुमचं RAX GULVI या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे गोटेदादा पण आलता का चिंचोली पाठी बघायला जायचं आहे. मी जाऊन आलतो तरी पण बघून येतो एकदा डबल कसं काय. शार्प शूटर यो काली शेट थोडा पायान बिमार झाले म्हणून होतं होतंच आपला लखन. तर बघू तुम्ही शकता, तुम्ही दोघं पण आहात. तर चाललो आहे मी आता, खायची व्यवस्था करून ठेवली त्यांची. तर दाखवतो तुम्हाला पुढे कसं काय कुठल्या कुठल्या यायचं दाखवतो. Bye bye. तर मी निघलो, माझं दोन्ही शार्प शूटर पण निघलं माझ्या जोडीला. ते बघू शकता तुम्ही, पुढं पुढं जात ते पण ते जोडीला येतानाच गोट्या त्यांच्या डायरेक्ट घराजवळ. ते बघा आता डायरेक्ट त्यांच्या घराजवळ जातील. आलो बघ गोट्या त्यांच्या इथं. आता मी इथे थांबलो, गोट्याचा होता बेरेमध्ये. चल लगेच चांगला, लगेच थांबू नको. जितू पण आला लगेच, चल लगेच, तसंच त्याला थांबू पण नको लगेच नाही. तसंच निघलो आम्ही पुढं. कशुलीला जातो हा रोड, इथून जायचं. तर इथं पुढे आलो तर जितूने मोठा मासा पकडला इथेच. त्यासाठी थांबला होता. कशिवलीमध्येच एंट्री बघू शकता, कशिवली गावातून आलो आहे मी. तर पूर्ण कशिवली गाव दाखवतो तुम्हाला. तर इथून आम्ही तसं सरळ निघलो डायरेक्ट. आता बघ धामणगावच्या एंट्रीला मी दाखवतो तुम्हाला. <clears throat> बघू शकता तुम्ही पूर्ण पावसाळ्याचे माहोलच चेंज होतो डायरेक्ट. डायरेक्ट तुम्हाला धामणगावमध्ये आता डायरेक्ट धामणगावमधून आलो तर सगळ्यांना आवाज देत हाय बाय हाय बाय चाललो इथे सांगत सांगत आलो पुढे. तर बाव्यांच्या घराजवळ बघला तर बाव्यांचा डॅडी बाई बैलाला घेतलेलं काहीतरी करीत आलो आता वडप्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही पोस्ट आपला वडपे आहे. तर आलो आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही कमान आहे आणि नाशिक हवे पडग्याला जातो तो आपला हवे नाशिक हवे.
तर मित्रांनो बघा, ही कमान आहे मित्रांनो.
तर बघा तुम्हाला मी दाखवतो पुढे. तर चाललोय पुढे. तर बघा जर गाडी फास्ट आहे म्हणून कॅमेरा थोडा ब्लर मारतो होईल. तर इथले आपल्याला लेफ्ट मारायचं आहे, संगरीला जवळ आलो आता. तर इथल्या पुढं काम चालू आहे, तर इथून लेफ्ट घ्यायचा. बघा तुम्ही, हा लेफ्ट मारला ना सरळ यायचं. तर गाड्या चालूच होत्या त्यामुळं तर या पुढं सरळच जायचं. तर इथं बघू शकता समृद्धी महामार्ग काम चालू आहे तिथं साईडलाच. तर रोड खराब आहे त्यामुळं कॅमेरा आपला जास्त उचल उचल आपण चालू आहे. तर इथून सरळ पुढं यायचं. इथला टर्न आहे बघा लेफ्टला, इथून टर्न मारायचा, सीधा फाटीवर जातो आपण. कुठेच थांबायचं नाही, सरळ यायचा.
पाणी मस्त मासं पण होतं ते पाण्यामध्ये, जो मायला चरणीचं यांचंच मासं होतं वडपावाल्यांचं तल्यातलं चढलेलं. बघू शकता तला पण आहे तुम्ही तिथेच साईडलाच. तर आलो मी फाटीवर ना, काम चालू होतं त्या मुला पटापट पटापट फटाफट आलो. तर जागा जरा रोड जरा जाती तकलीफदायक होता. काम चालू आहे, काम चालू आहे तिकडंच. तर बघू शकता आपले सगळे भाऊ, तर बघू शकता सगळं आपले सगळं छकडेवाले बंधू आपले सगळे सर्व आहेत तिथेच चालू आहे.
काम चालू आहे.
आले सगळं काम चालू आहे तिथे. तर भाव्या पण फुल जोशान, सचिन आहे,
ट्रॅक्टर घेतो,
सगळं आले बाई टेन्शनमध्ये दोघं जण बसले. आणि हे फाटी ट्रॅक्टरच्या मागे गेलं तर भाई अशी पाहिजे तशी पाहिजे, चालूच आहे.
काम चालू आहे,
जय शेठ वडपे हे पण आहेत तिथे मधीनच परफेक्ट. बाकी काम चोख लवकरच.
पाठीचं काम चालू आहे. आले का? त्या पोरांची मेहनत चालू आहे. जिद्द भाई, नाद बात करतील नाद आहे मी. काम चालू आहे भाई, जोरान काम चालू आहे. लवकरच चालू होतील चिंचवली फाटी. लक्षा बैलाचे मालक आता झालेत. बैल घरी आहे तर यो पण भाई, ऐकतं का यो? दोघांचा विषय चालू आहे. भाव्या बैल बाहेर होता तुझा. तर मित्रांनो बघू शकता पोरांची मेहनत, परफेक्ट काम चालू आहे, परफेक्ट. पाठीचा पाठी बघू शकता मित्रांनो. तिकडं थांबायला जा, सु तिकडं राहील इथल्या बैला स्वराची का तिकडे थांबायला जागा आहे ना, तिकडे चिकार जागा आहे. यो बी लागले भाई. <clears throat> काम चालू आहे सकाळपासून, भुकच आहे का घरातल्या निघले तसंच भुकच आहे. पोरांची मेहनत आहे. लागतं कशी पाहिजे तशी सांगतान भाई त्याला, आवरी लाव तवरी लाव, परफेक्ट लावतात, परफेक्ट.
शिवाजी ते बघ बघ भेटला बघ आज. पोरांना वाटतं काहीतरी निघल जमिनीतल्या, सोनारांना काहीतरी निघल, सगळं जोरीला इंठण. काम चालू आहे, जोरान काम चालू आहे. आल्या मागं सगळं सगळं आल्या. मित्रांनो बघू शकता फाटी आहे आणि किती पाहिजे तेवढी मोठी फाटी आली. इकडं सगळ्यांना बैला राहायला इकडं जागा आहे, टेन्शन नाही काय. पोरा बघा बाई, मेहनत चालू आहे पोरांची. ट्रॅक्टरच्या जोरीलाच इंटर्न पाहिजे तसं सांगतान. हे बसले, हे चालले यांची चर्चा सगळ्यांची. मेहनत घेतली पोराई सगळी. फाटी तयार, रेडी, फाटी डायरेक्ट रेडी. त्याला सोडला रिटर्न. पहिला सूत पाकला बैल यांचा, बैल पाकला लागता. मित्रांनो पाणी बघू शकता कवरा आले. पला केला ना दाखडली. पाणी बघा कसं आले, लय पलालो आम्ही. छत्री इकडे आल्या बघा, नवीन होत आला. बघू शकता पाणी कवरा आले. ही आमची छत्री, सगळं गारीम पलापल डायरेक्ट. मित्रांनो पाठी गेली पण पाण्याने आईच होऊन ठेवली डायरेक्ट धंद्याची. चालू आहे पाठीचं काम. पाठी झाली, बिलेट बिलेट मारून रेडी. फक्त पाण्याने एक काही फरक नाही, पाणी भरून पण काही होणार नाही पाठीला. दमपुरा केला ना डायरेक्ट. सो नाश्ता चांगला, नाश्ता नाही आणला, तसंच खाली हात आले हो. हा.
तर तुम्हाला आता फाटी दाखवतो मित्रांनो. चांगला बरोबर झालं आहे झोली पाण्याने. ही डावी साईड दाखवतो तुम्हाला. डावी साईडमधून आधी बघा आता पूर्ण थोडा चिखोल, म्हणजे चिखोल नाही, एकदम कडकच आहे फाटी. पाणी एवढं आलं का सांगू फायदा नाही, त्यामुळं थोडा नॉर्मल फक्त गाड्या या करून, बाकी काहीच नाही. कडकचे कडक आहे एकदम. डावी साईड बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो आता. साडेपाचशे का साडे हां साडेपाचशे का साडेसहाशे पावलांची आहे, मोठी फाटी आहे न. आता बघा तुम्ही उजवी फाटीतून साईडमधल्या थोडा फक्त नॉर्मल, बाकी काही विषयच नाही. एकदम बेस्ट होती फाटी, पाण्याने वाट लावली थोडी, बाकी धूल झाली होती डायरेक्ट. तर तुम्ही बघू, तुम्हाला माहीतच असेल व्हिडिओ तुम्ही पुढं बघली तुम्हाला माहीतच असेल. तर बघा पूर्ण दाखवतो. चालू आहे चालू आहे. एवढी मेहनत घेतली ना पाण्याने, आहे झोवून ठेवली डायरेक्ट.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या घंटीवर क्लिक करा.